हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. हा व्हिडिओ आहे नवरात्रीचा. तर शार्वीला जे आहे स्कूलमध्ये जायचं होतं. तिच्या स्कूलमध्ये जे आहे नवरात्रीचा कार्यक्रम होता, म्हणजे दांडियाचा आणि गरबाचा कार्यक्रम होता. तर त्याच्यासाठी तिला हा छानसा असा ड्रेस घातलेला होता. हा ड्रेस जो आहे ना तो चौदा वर्षापूर्वीचा आहे. माझ्या नंदेच्या मुलीला म्हणजे दिदीला आणलेला होता. तर ते आहे आता शार्वीला हा ड्रेस येतो आणि खूप छान ड्रेस आहे. एवढ्या वर्षानंतरही तो ड्रेस अजून नवीन वाटतो आणि शार्वीला घातल्यानंतरही छान वाटत होतं. ड्रेसमध्येही तिचे छानसे असे फोटो काढले. तर कमेंट्स करून नक्की सांगा की शार्वीचे हे फोटो कसे आले ते. नवरात्रात जे आहे नऊ दिवस आईंचे उपवास असतात. तर उपवासासाठी रोज जे आहे त्यांना भाकरीच करते. राजगिऱ्याच्या भाजीची देठ, त्याचप्रमाणे बटाटा आणि ही जी भाकरी आहे ती आहे भगर, म्हणजे वरई आणि साबुदाण्याचं जे पीठ असतं त्याची ही भाकरी आहे. छान लागते खायला. आणि नैवेद्य दाखवलं तर देवीला. त्याच्यानंतर जे आहे ना शार्वीने लगेचच नैवेद्य खाल्ला. आम्ही रोज जो देवाला नैवेद्य दाखवतो तो रोज नैवेद्य शार्वी खाते. तिला आवडतं देवाचा नैवेद्य खायला. त्याच्यानंतर जे आहे ना घरातलं सगळं आवरायचं होतं, कारण आम्हाला जायचं होतं महालक्ष्मी मंदिरामध्ये. पिंपरी गावातील महालक्ष्मी मंदिरामध्ये देवीची ओटी भरण्यासाठी जायचं होतं. तर शार्वी, मी आणि हे आम्ही तिघं गेलेलो होतो. तर हे पहा, ही आहे आमच्या गावातील महालक्ष्मी देवी. कोल्हापूरमधील महालक्ष्मी देवीचं जसं मंदिर आहे तच त्याच प्रकारे मंदिराची प्रतिकृती केलेली आहे आणि देवीची मूर्ती ही खूप छान आहे, अत्यंत प्रसन्न वाटते. तर इथेही जे आहे ना दांड्याचा कार्यक्रम भरलेला होता. लहान मुलींचा एक राऊंड चाललेला होता. त्याच्यानंतर जे आहे ना मोठे जे आहे डान्स होणार होता. आणि हे पहा, हे जे आहे महालक्ष्मी मंदिर आहे. महालक्ष्मी देवीची खूप छान मूर्ती आहे आणि तर रोज वेगवेगळ्या प्रकारचं जे आहे डेकोरेशन म्हणजे सजावट केली जाते. तर हे असं महालक्ष्मी मंदिर पिंपरीमध्ये नवरात्रामध्ये इथे खूप गर्दी असते. त्याचप्रमाणे इथे शीतळादेवी मंदिर आहे पिंपरी गावामध्ये. तर शीतळादेवी मंदिरामध्येही खूप गर्दी असते. इथेही दांड्या भरलेल्या होत्या. तर इथेही आम्ही आलेलो होतो शीतळादेवी मंदिरामध्ये. इथे जे आहे देवी, इथे पण देवीची ओटी भरली आणि इथे छानसा असा कार्यक्रम चालला होता दांड्याचा.
शीतळादेवी सभाकरिता संजय कुदळे यांच्या वतीने पाचशे एक रुपयाची वर्गणी आली. मंडळ त्यांचा आभार आहे.
तो समर्थ हनुमान मित्रमंडळ पिंपरीतीलच. इथेही छानसा असा गरब्याचा कार्यक्रम चाललेला होता. आणि पहा देवीची किती छान मूर्ती आहे. रोज इथे देवीला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आहे म्हणजे जशा कलरच्या साड्या असतील तशा साड्या नेसवल्या जातात. नंतर घरी आलो आणि घरी जे आहे देवीची आरती घेतली.
आई तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडूनी, दोन्ही कर जोडूनी आईच्या लागू
आई.
घे ना.
चरणी. आनंदी जय देवी जय. शेवाळ तळ तिथं आंबेच ठाण, मुळ मायेच ठाण. तिथं नांदले ऋषी, तिथं नांदले ऋषी मल्हार मार्तंड राव. अवधूत राव चरणी मागतो ठाव. पाहिलं मुळ पिठाईचा हरला शिनवाग. आनंदी जय देवी जय देवी. घाट शिळावर अंबिका उभी राहाशी, भवानी उभी राहाशी. शिळेवर राहून, शिळेवर राहून वाटे भक्तांची पाशी. लेकर बाळ आईच्या सामोरा येशी, तुकाई सामोरा येशी. उचलून कडेवर घेऊन, उचलून कडेवर घेऊन आपल्या रावळा जाशी. आनंदी जय देवी जय देवी. पायाली कोल्हाळ वाक्या वाजे खुळखुळ, वाक्या वाजे खुळखुळ. टिपऱ्यांचा झल्लाळ, टिपऱ्यांचा झल्लाळ, मोह माया यल्लाळ हा.
घ्या आरती घे.
आगात तुझी करणी आंबे देखिला डोळा, भवानी देखिला डोळा. याली सर्व लेण, याली सर्व लेण, आईच्या हार शोभे गळा. आनंदी जय देवी जय देवी. कळा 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 चंद्राच्या शोभती, कळा सूर्याच्या शोभती. आनंदराव दिवट्या, हरसराव दिवट्या, अभिषेक गातो आरती. आनंदी जय देवी जय देवी.
हा हा हा. घालीन लतांगण वंदेन चरणं डोळ्यान पाहिलं रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळे त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
बंद कर, बंद बंद कर, बंद कर.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोर.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आई राधा उदे उदे सदानंदाचा येळकोट येळकोट चांग भले चांग.
राजा उदे उदे सदानंदीचा चांग.
नवरात्रीच्या सातव्या माळेला जे आहे ना कडाकण्या करतात. कडाकण्या ज्या आहे प्रत्येक ठिकाणी केल्या जातात आणि वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. कडाकण्याला जे आहे इकडे आमच्या इकडे तरी कडाकण्या म्हणतात, पण वेगवेगळ्या ठिकाणी ह्याला वेगवेगळी नावं आहेत. देवीला एक प्रकारचा नैवेद्य म्हणून ह्या ज्या आहे सातव्या माळ्याला कडाकण्या चढवल्या जातात. जे आहे ते पहा, कडाकण्या ह्या अशा असतात. तर अशा ह्या आपल्याला जे आहे ना म मैद्याच्या कडाकण्या करतात. त्याच्याबरोबर आपल्याला मैद्याचे जे आहे वेणी, फणी, बांगड्या, जोडवे म्हणजे साज शृंगारही केला जातो. आणि ह्या सर्व कडाकण्या ज्या आहेत तळल्या जातात आणि अशा प्रकारे देवीला ह्या कडाकण्याचा नैवेद्य किंवा ह्या कडाकण्या ज्या आहे चढवल्या जातात. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.